नाही नक्कीच आनंद आहे समाधान आहे कारण इतकं मोठं आव्हान मिळाल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं जो विश्वास दाखवला आहे मायबाप जनतेबरोबर सगळ्या कार्यकर्त्यांनी जे अगदी जीवापाड काम केलेलं आहे या सगळ्याचं कुठेतरी रिफ्लेक्शन आत्ताच्या लीडमध्ये दिसतंय त्यामुळे हाच ट्रेंड पुढे चालू राहील अशी अपेक्षासुद्धा आहे तर दादानी आव्हान दिल्यानंतर ही निवडणूक शिरूरची खूप प्रतिष्ठेची झाली होती सगळे नेते एकीकडं आणि तुम्ही म्हटले होते की कार्यकर्ते शंभर टक्के हा विश्वास होताच कारण जेव्हा सर्वसामान्य कार्यकर्ता हा ठामपणे उभा राहतो आणि सर्वसामान्य जनतेचा जो ट्रेंड होता हा आदरणीय पवारसाहेबांसाठी किंवा उद्धवसाहेबांसाठी हे ठामपणे पाठीशी उभा राहण्याचा हा ट्रेंड होता त्यामुळे अनेकांनी ही डिपिक्शन केलं होतं की ही निवडणूक नक्कीच अवघड हो काही गोष्टी नक्कीच अवघड होत्या पण हे हो होत असतानासुद्धा जनतेनं ही निवडणूक हाती घेतलेली होती आणि हे समोर दिसते नाही गंमत ही आहे की दोन हजार एकोणीसला हीच परिस्थिती होती आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर विधानसभेला परिस्थिती बदलली तर आता आत्ता दोन हजार चोवीसच्या लोकसभेलाही तीच परिस्थिती आहे की एकच आमदार माझ्या म्हणजे आमच्याकडे होत आहे आणि पाच आमदार विरोधात होते, होते। आणि आता नंतर पुढे ही परिस्थिती बदलेल असा आशावाद बाळगायला हरकत नाही दादा म्हटले होते एक आव्हान दिलं होतं की तू निवडून कसा येतो असं बघच मी बघतोय असं आणि या सगळ्यानंतर त्यांना आयत उमेदवार करून इथं तुमच्या विरोधात उभा करावा नाही कसं आहे एवढ्या मोठ्या नेत्याने आव्हान दिल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्ते नक्की विचकतात आणि हे सगळं असल्यानंतरही जेव्हा ठामपणे उभं राहायचं असतं आणि एवढं मोठं आव्हान दिल्यानंतर ज्या पद्धतीनं पक्षपाठीशी उभा राहिला ज्या पद्धतीनं पवारसाहेबांनी पूर्ण लक्ष शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये घातलं जयंत पाटील साहेबांनी म्हणजे अनेकांना ही गोष्ट माहीत नाही प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी अगदी मागच्या ज्या काही बारीक सारीक पदाधिकाऱ्यांच्या बैठका असतील त्याचं कॉर्डिनेशन असेल या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घातलं अगदी शिवसेनेचे प्रमुख सचिन भाऊ अहिर असतील त्यानंतर निवडणूक संपल्याबरोबर सुप्रियाताई असतील या सगळ्यांनी जे लक्ष घातलं त्यामुळे मला असं वाटतं की एवढं मोठं आव्हान जे दिलं होतं या आव्हानाविषयी मी एवढंच म्हणतो की संघर्ष जितना बडा जीत उतनी शानदार होगी जीत शानदार होगी लेकिन महाराष्ट्रामध्ये ही महायुती महाविकास आघाडीचे खरं तर खूप काटेकी टक्कर आहे महाविकास आघाडीचं मोठं यश या ठिकाणी येताना दिसतं शंभर टक्के महाविकास आघाडीला आणि आत्ता जे दिसतं यापेक्षाही मोठं यश तुम्हाला अंतिम निकालापर्यंत दिसेल कारण आत्ता सुरुवातीला एक दोनच फेऱ्या झालेल्या आहेत अजून बावीस चोवीस फेऱ्या व्हायच्यात आणि जेवढं मी महाराष्ट्रात फिरलो म्हणजे आपली निवडणूक मतदान व्हायच्या आधीसुद्धा मी जवळपास सहा मतदारसंघांमध्ये मत फिरलो होतो आणि आपली निवडणूक झाल्यानंतर मी दोन ते तीन मतदारसंघांमध्ये मत फिरलो त्यामुळे एकूण आठ नऊ मतदारसंघांमध्ये जो एक ट्रेंड दिसतोय अगदी उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल खाली पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल मराठवाड्यामध्ये असेल आज सगळा ट्रेंड हा महाविकास आघाडीच्या बाजूने दिसतो एक तर लोकांना फोडाफोडीचं राजकारण पसंत पडलेलं नाही दुसरी म्हणजे शेतकऱ्यांची जी एक प्रचंड अस्वस्थता शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे बेरोजगारी महागाई हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत याविषयी सर्वसामान्य जनता ही नक्की जागरूक महाराष्ट्रातली आहे हे या ठिकाणी जाणवलं त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा या नक्कीच महायुतीपेक्षा बऱ्यापैकी जास्त असतो नाही बारामतीची लढत ही नक्कीच सगळी लक्षवेधी लढत होती पण यामध्ये स्वतः सुप्रिया ताईंनी आत्तापर्यंत पार्लमेंटमध्ये जे काही काम केलेलं आहे प्रत्येक मतदार हा विचार करणार आहे की आपला खासदार संसदेमध्ये बोलत असताना आपली मान अभिमानाने उंचावते की नाही आणि सलग तीन टर्म सुप्रिया ताईंनी हे काम करून दाखवलेलं याची बारामतीतल्या शून्य मतदाराला जाणीव आहे महत्त्वाचं म्हणजे बारामतीतला जो मतदार आहे हा मतदार आदरणीय पवार साहेबांच्या मुशीमध्ये वर्षानुवर्ष तयार झालेला आहे आणि त्यामुळे हा कल आ, तर, आ, मला अपेक्षित आहे की माझ्यासाठी तर सर्वात खात्रीलायक विजय हा बारामतीतला असेल मला वाटतं हे कार्यकर्त्यांचं प्रेम आहे आणि लहान लहान कार्यकर्ता आहे तो म्हणजे काल मी संध्याकाळी येत असताना चहाच्या टपरीवाल्या एका आमच्या कार्यकर्त्याने चा एक आम थांबवलं आणि त्यांनी सांगितलं त्यांनी समोर दाखवलं दादा इथं बॅनर तयार केला आहे मग हे जे प्रेम आहे ना एक चहाच्या टपरीवरचा आमचा कार्यकर्ता हा ज्या निर्लसपणे प्रेम करतो मला वाटतं की एवढं मोठं आव्हान एवढ्या मोठ्या नेत्याने सुद्धा एक चहाच्या चाह टपरीवाला कार्यकर्ता ज्या ठामपणे उभा राहतो की आमचा एक नगरमधून एक कार्यकर्ता आला होता ज्याने कांद्याच्या संदर्भात हे केलं या सगळ्या कार्यकर्त्यांची ही जी एकी आहे आणि त्यांची जी ताकद पाठीशी उभी राहिली त्यात एक कौ तर आत्ताचं लीड पाहता तुम्ही दहा हजाराच्या वर गेला किती लीड राहील काय असं तुम्ही अगोदर सगळं काही केलं होतं नाही नाही मी मुळीच या सगळ्याचा विचार केलेला आहे मला अनेकांनी हा प्रश्न विचारला लीड किती असेल पण ज्या अर्थी मी आपलं मतदान होण्याआधी सहा मतदारसंघांमध्ये जातो त्या अर्थी माझी एक भावना फार साधी सोपी होती ती म्हणजे एकानीच पन्नास पावलं चालण्यापेक्षा पाच जणांनी दहा दहा पावलं जर चालली तर ती संख्या मोठी असते ही एक प्रामाणिक भावना होती त्यामुळे लीड किती याचा मी खरंच विचार करत नाही आणि जे सगळ्या शेवटच्या अजून बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत त्यानंतर जो येईल तो पाहू